नमस्कार, मी Ganesh Khamkar. आज मी तुम्हाला आमच्या डोकरोली या गावामध्ये the Konkan Vilas या नावाने आम्ही प्रोजेक्ट करतो या संदर्भामध्ये मी माहिती सांगणार आहे. डोकरोली या गावामध्ये आमच्याकडे पंचावन्न प्लॉटचा the Konkan Vilas या नावाने प्रोजेक्ट आहे. या पंचावन्न प्लॉटमध्ये आमच्याकडे दोन गुंठ्यापासून, अडीच गुंठ्यापासून, तीन गुंठ्यापासून असे सहा गुंठ्यापर्यंत आमच्याकडे प्लॉट्स अवेलेबल आहेत. टोटल पंचावन्न प्लॉट्स आहेत. त्यापैकी काही प्लॉट्स बुकिंग ऑलरेडी झालेले आहेत आणि क्ला- काही प्लॉट्स आता आमचे बुकिंग ऑलरेडी सुरू आहे. या पूर्ण संपूर्ण plot ला चारी बाजूने चिऱ्याचं कंपाऊंड केलेलं आहे. पाण्याचं कनेक्शन्स आम्ही केलेले आहेत. खूप सुंदर पद्धतीने पूर्ण माती plot आहे. याच्यामध्ये प्लांटेशनचं पण काम बऱ्यापैकी कंप्लीट झालेलं आहे. है ना, प्लॉट्स रेडी टू मूव्ह आहे. तुम्ही इथे प्लॉट्स विकत घेऊ शकता आणि डायरेक्ट तुम्ही घर बनवू शकता. अशी ही प्रॉपर्टीज आहेत. अडीच गुंठा किंवा तीन गुंठ्याचा plot घेऊन तुम्ही इथं छानपैकी तुमचं छोटंसं को कोकणी घर, विला, बंगलो काही डेव्हलप करून राहायचं असेल तरी राहू शकता. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. आजूबाजूला गाव आहे. मेन ॲग्रिकल्चर कॉलेज ते द है ना, डोकरोलीचं म्हणजे सावर्ड्याचं ॲग्रिकल्चर कॉलेज ॲक्च्युली बोलतो आपण, डोकरोली गावामध्ये असले ते ॲग्रिकल्चर कॉलेज आहे. ते आपल्या plot पासून फक्त दोन किलोमीटर अंतरावरती आहे. मेन सावर्डा रेल्वे स्टेशन जे आहे ते पाचच किलोमीटर अंतरावरती आहे. म्हणजे तुम्ही रेल्वेमधनं उतरलात की डायरेक्ट plot मध्ये एक पाच ते दहा मिनिटावरती plot नी plot वरती तुम्ही येऊ शकता. मुंबई गोवा हायवे जे आहे ते आपल्या plot पासून आठ किलोमीटर म्हणजे सावर्डा जे आहे ते आठ किलोमीटर आपल्या plot पासून आहे. सुंदर लोकेशनमध्ये ही प्रॉपर्टी आहे. वाडी वस्तीमध्ये असलेली प्रॉपर्टी आहे. पूर्ण टिपिकल गावाचं फिलिंग देणारी आपली ही प्रॉपर्टी आहे. याच्यामध्ये सगळं काही डेव्हलपमेंट ऑलरेडी झालेलं आहे. तुम्ही फक्त आता येऊन plot विकत घेऊन तुम्ही इथे छोटंसं घर, बंगलो, विला काही तुम्हाला बांधायचं असेल तर तुम्ही इथे बांधू शकता. अगर तुम्हाला आत्ता संपूर्ण पेमेंट द्यायला पेमेंट नसेल तर दोन लाख रुपये देऊन तुम्ही plot बुकिंग करू शकता आणि थोड्या टप्प्यामध्ये महिना दीड महिन्यामध्ये तुम्ही किंवा दोन महिन्यामध्ये तुम्ही वरचे पेमेंट्स देऊन तुम्ही ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. है ना, अशी सुंदर प्रॉपर्टी आहे. तर नक्की या plot ला व्हिजिट करा, या प्रॉपर्टीला व्हेरीफाय करा. हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, प्रॉपर्टी संपूर्ण डिटेल्स घ्या, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, प्रॉपर्टी व्हिजिट करा आणि विकत घ्या. खूप सुंदर असं डेव्हलपमेंट आम्ही हे केलेलं आहे. तुम्ही बघताय की संपूर्ण चिऱ्याचं कंपाऊंड आम्ही केलेलं आहे. खूप निसर्गरम्य वातावरणामध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. साधारण साडेतीन फुटाचं सगळ्या कंपाऊंड आपला चिऱ्याचं कंपाऊंड सगळ्या plot ला असं चिऱ्याचं कंपाऊंड केलेलं आहे. थर्टी फीटचा रोड, इंटरनल रोड आहे. हा रोडचं डांबरीकरणचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. आतमध्ये प्लांटेशन्स आम्ही कंप्लीट करून दिलेलं आहे. असे काही कॉर्नर प्लॉट्स पण आमच्याकडे अवेलेबल आहे जे रोडच्या दोन्ही रोडला टच अशी प्रॉपर्टी आहे. हा तर plot बॅकसाईडला ओपन स्पेस पण या plot ला आहे. याच्यामध्ये प्लांटेशन संपूर्ण केलेले मोठे काजूचे झाडं आहेत, नारळीचे झाडं लावून दिलेले आहेत आम्ही आणि सुंदर पद्धतीने डेव्हलपमेंट केलेले आम्ही प्लॉट्स हे सगळे आहेत इथे आपले.
हा हा plot डोकरोली या गावामध्ये येतो. डोकरोली हे गाव सावर्ड्यापासून आठ किलोमीटर आहे आणि सावर्डा रेल्वे स्टेशनपासून फक्त पाच किलोमीटर आहे. म्हणजे मुंबई गोवा हायवे आठ किलोमीटर आणि सावर्डा रेल्वे स्टेशन पाच किलोमीटर आहे. टोटल पंचावन्न प्लॉटचा आपला प्रोजेक्ट आहे, ज्यामध्ये काही प्लॉट्स आमच्याकडे बुक झालेले आहेत ऑलरेडी आणि ह्यांना आता काही plot शिल्लक आहेत. इथे आमच्याकडे साधारण सव्वा दोन गुंठ्यापासून ह्यांना अडीच गुंठ्यापासून तीन गुंठ्यापासून पाच सहा गुंठ्यापर्यंत आपली ही प्रॉपर्टी आमच्याकडे अवेलेबल्स आहे. तिथे सुंदर पद्धतीने पुन्हा संपूर्ण डेव्हलपमेंट ऑलरेडी झालेली आहे. गेटचं काम आणि रोडचं काम आमचं चालू आहे. पाण्याचं कनेक्शन संपूर्ण plot ला पाण्याचं कनेक्शन फिरवलेलं आहे. इथे पूर्ण प्लांटेशन्सला आम्ही ड्रीप इरिगेशन्स देतो आहे. संपूर्ण लाईटीचं कनेक्शन्स सगळ्या plot ला असणार आहे आपल्याला. आणि इकडे तुम्ही तुमचे छानपैकी कोकणी घर, विला, फार्म हाऊस असं बांधून राहू शकता. अशी ही आपली प्रॉपर्टी आहे. प्लांटेशन्स पण सुंदर पद्धतीने डेव्हलपमेंट केलेलं आहे आणि संपूर्ण वाडी वस्तीमध्ये आहे. आजूबाजूला संपूर्ण घरच आहे तिथे. आणि इथनं मेन ॲग्रिकल्चर कॉलेज जे आहे ते फक्त दोन किलोमीटर अंतरावरती ॲग्रिकल्चर कॉलेज आपल्या plot पासून आहे तिथे. मग इथे टुरिझमसाठी पण आपण काय डेव्हलपमेंट करायचं तरी करू शकतात. आणि फार्म हाऊस आणि घरासाठी तर खूप सुंदर आहे. गावामध्ये ज्यांना राहण्याचं फिलिंग घ्यायचं असेल, गावाच्या ठिकाणी येऊन आपल्याला राहायचं आहे, गाव पाहिजे आपल्याला, तर अशी ही प्रॉपर्टी सुंदर प्रॉपर्टी आपली ही आहे. खूप रिजनेबल रेटमध्ये आम्ही ही प्रॉपर्टी देतो आहे. थोडंफार डिस्काउंट आपल्याला या प्रॉपर्टीच्या किमतीमध्ये आम्ही करणारच आहोत इथे. तर नक्की तुम्ही अशा सुंदर प्रॉपर्टीला मिस करू नका. तुम्ही स्वतः व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि विकत घ्या. आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये, परिवारामध्ये, मित्रपरिवारामध्ये पण सांगा आणि तुम्ही त्यांना पण घेऊन इथे प्रॉपर्टी बघू शकता. रेडी टू मूव्ह प्रॉपर्टी आहे संपूर्ण आणि अप्रतिम पद्धतीने डिझाईन केलेली आणि खूप चांगला लेआउट केलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. तुम्ही प्रत्यक्ष इथे आलात की तुम्हाला या प्रॉपर्टीचं फिलिंग घेता येईल आणि इथे तुम्ही तुमचं छानपैकी छोटंसं टुमुकदार कोकणी घर, विला, फार्म हाऊस असं बांधून इथे राहू शकता. अशी ही प्रॉपर्टी आहे. तुम्ही बघताय की एकदम लेआउट अप्रतिम पद्धतीने लेआउट डेव्हलप केलेला आहे. काही ठिकाणी कंपाऊंडचं काम थोडंसं बाकी आहे, पण आता रेडी टू मूव्ह जे प्रॉपर्टीज आहेत, रेडी टू मूव्ह प्लॉट्समध्ये तुम्हाला इथे छानपैकी plot लगेच इमिजिएट विकत घेऊन तुम्ही इथे घेऊ शकता. अगर तुमच्याकडे थोडे फंड्सचे अरेंजमेंट नसेल तर आता दोन लाख रुपये देऊन बुकिंग करू शकता आणि साधारण महिना दोन महिन्यामध्ये तुम्ही उरलेले पैसे देऊन ही प्रॉपर्टीचा खरेदी खत मारू शकताय. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला नक्की मिस करू नका. प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, प्रॉपर्टी व्हिजिट करा आणि लवकरात लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्या. कसा वाटला तुम्हाला plot? खूप सुंदर plot आहे ना. संपूर्ण तुम्ही बघताय की संपूर्ण कंपाऊंडचं काम ऑलरेडी कंप्लीट झालेलं आहे. प्लांटेशनचं काम आम्ही इथे कंप्लीट केलेलं आहे. आतमध्ये अजून काही डेव्हलपमेंट छोटे मोठे आहेत ते आम्ही यांना करतोच आहे. आमचं काम रेग्युलर चालू आहे. पाण्याचं कनेक्शन आम्ही कंप्लीट केलेलं आहे. खूप सुंदर पद्धतीने डेव्हलप केलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीची किंमत आम्ही अडीच लाख रुपये गुंठा सांगतो. दोन लाख पन्नास हजार रुपये गुंठा आम्ही या प्रॉपर्टीची किंमत सांगतो आहे है ना. तर तुम्ही अगर अडीच गुंठेचा plot घेतला तर साधारण सव्वा सहा लाखापर्यंत तुम्हाला हा plot बसणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही छानपैकी तुमचं कोकणी घर बांधलं साधारण ह्यांना पाचशे स्क्वेअर फीट किंवा सातशे स्क्वेअर फीटचा बनला तर दहा बारा लाख रुपयामध्ये घर बनणार आहे. म्हणजे अठरा ते वीस लाख रुपयाच्या बजेटमध्ये तुम्ही छानपैकी plot आणि घर असं दोन्हीही करू शकता. plot घेतल्यावरती ह्यांना तुम्हाला घर बनण्यासाठी eighty percent eighty five पर्सेंटपर्यंत with plot तुम्हाला लोन मिळू शकणार आहे. तर अशा प्रॉपर्टीला मिस करू नका. लवकर लवकर प्रॉपर्टी व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि विकत घ्या. तुम्ही माझं Konkan प्रॉपर्टी एक्सपोचे यूट्यूब चॅनल नवीन असेल तर नक्की आमचं Konkan प्रॉपर्टी एक्सपोचे यूट्यूब चॅनलला खाली सबस्क्राईब करून घ्या व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. माझा हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करा नक्की विसरू नका. धन्यवाद.